नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाय. अगदी खाण्याचा रंग न वापरता, कोणताही कलर न टाकता आपण हे चिकन बनवणार आहोत. तर अगदी ह्याच्यात कढीपत्त्याचा अगदी सुगंध व्यवस्थित ह्याच्यामध्ये उतरलेला आहे. ह्याच्यावर आपल्याला चाट मसाला टाकून ह्याचा खूप छान लागतं ते. तुम्ही हे शेजवान चटणीबरोबर वगैरे पण सर्व करू शकता. तर आता हे कसे बनवायचे त्याची recipe आता आपण बघूया आणि त्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा बघूया. तर चिकन सिक्स्टी फाय करण्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे मी दोन अंडी, अर्धा किलोला एक अंड अशा पद्धतीने दोन अंडी घेतलेली आहेत एक किलो चिकनसाठी. इथे कढीपत्त्याची पानं घेतलेत, एक चमचा तिखट आहे इथे, दोन चमचा आलं लसूण पेस्ट. इथे मी चिकन सिक्स्टी फायचा मसाला घेतला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा कोणत्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल. इथे दोन च चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक अखंड लिंबूचा रस आहे हा, आणि हे बोनलेस चिकन आहे. तर ह्याच्यात आपण सुरुवात करूया. इथे बघा, आता आपण एक एक मसाले टाकत जाऊया. इथे मी आलं लसूणची पेस्ट सगळ्यात आधी घेते. तिखट एक चमचा आहे, हा सिक्स्टी फायचा मसाला, कॉर्नफ्लॉवर, आणि हा लिंबाचा रस. हे व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. बस. इथे बघा, आपण दोन अंडी ह्याच्यामध्ये टाकलेत फोडून, त्याला आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करूया. अंड्याने क्रिस्पीनेस चांगला येतो त्याला. कॉर्नफ्लॉवर पण आपण त्याच्यासाठीच थोडंसं टाकलं आहे. सि सिक्स्टी फायच्या मसाल्यामध्ये थोडं असतंच, पण थोडा अजून क्रंची होण्यासाठी म्हणून आपण अंडी आणि कॉर्नफ्लॉवर टाकले. ह्याच्यामध्ये आता कढीपत्त्याची जी पानं आपण घेतलेत ती जराशी तोडून टाका. तोडून एवढ्यासाठीच त्याचा वास चांगला येतो. बाकीचे आहेत ती अशीच टाका. परत एकदा मिक्स करून घ्या व्यवस्थित.
इथे बघा हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे, एक अर्धा पाऊण तास तरी आपण रेस्ट करायला ठेवूया. तुम्ही दोन तास फ्रीजमध्ये ठेवलं तरी मॅरिनेट करून चालेल. इथे बघा थोडंसं आता आपल्या ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ मी आधी टाकलं नव्हतं, मॅरिनेट करून ठेवलेलं आपण एक तास तेव्हा, कारण मिठाने पाणी सुटतं म्हणून. आतपणे आतमध्ये मुरतं मीठ, ते खरं असलं तरी त्याच्यासोबत हे मिठा पाणीसुद्धा सुटतं चिकनला, त्याच्यामुळे मी आधी घातलं नव्हतं. इथे आता घालते मी एक चमचा फक्त आपल्याला मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग हे रण तळण्यासाठी हे तयार आहे आपलं चिकन. आता बघा हे व्यवस्थित ह्याला मीठ वगैरे लागलेलं आहे. तेल एका बाजूला आपण तापायला ठेवलं आहे. आता हे आपण फ्राय करून घेऊया. इथे बघा तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिकनचे पीसेस टाकत जाऊ. चिकन आपण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून थोडे आधी टाकले आहेत व्यवस्थित, पाहू शकता. हे जो कढीपत्ता आहे ना ह्याचा चांगला वास येतो आहे ह्याला चिकन सिक्स्टी फायला, म्हणून आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे. तो ह्याच्याबरोबर जो तळला जातो ना त्याचा एकदम वास छान येतो. ह्याला एकदम फास्ट गॅसवर नाही तळायचं, कारण मग आतमध्ये कच्चं राहू शकतं कुठेतरी, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरच तुम्ही हे व्यवस्थित फ्राय करून घ्या. इथे बघा चिकन आपलं चांगलं भाजलं आहे. हे बघा आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे आधी चिकन फ्राय करून घेऊया सिक्स्टी फाय. पाहू शकता इथे पाहू शकता तुम्ही आपले हे चिकन फ्राय करून तयार आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. तर आता आपण ह्याला सर्व करतोय.
तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.